सचिन वाझे यांच्या वक्तव्यानं राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोपाचं सत्र सुरू झालं आहे. अनिल देशमुखांनीही फडणवीसांची राजकीय खेळी असल्याचं म्हटलं आहे. आता अनिल देशमुख यांचा मुलगा सलील देशमुख आपल्या वडिलांच्या बचावासाठी समोर आले आहे. सचिन वाझेची नार्को टेस्ट जरूर करावी, सरकारनं त्यांच्याकडे ज्या ज्या यंत्रणा आहे त्यांचा जरूर वापर करावा, आपण कुठल्याही धमक्यांना घाबरत नाही, असंही सलील देशमुख म्हणाले.
काही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, काही देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या बगल बच्चांनी म्हणलं की याची नार्को टेस्ट करा, त्याची नार्को टेस्ट करा. तुमची सत्ता आहे, करून घ्या नार्को टेस्ट. या ठिकाणी ईडी तुमच्याकडे आहे, सीबीआय तुमच्याकडे आहे, सगळे एजन्सीज तुमच्याकडे आहे त्या ठिकाणी. आता हा तुमचा प्लॅन बी दिसतो का? करून घ्या निश्चित रूपाने. नार्को टेस्टची भीती कोणाला दाखवता? त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल किंवा कमिशन असेल, त्या ठिकाणी या सचिन वाझेच्या या सचिन वाझेने वेगवेगळे स्टेटमेंट दिलं आहे. आणि कोर्टाने सुद्धा निरीक्षण नोंदवलं की याच्या स्टेटमेंटवर विश्वासार्हता ठेवू शकत नाही. मग अशा पद्धतीची गोष्टी करून त्या ठिकाणी कोणाला धमकवायचा प्रयत्न करून राहिले? धमक्याला भीक घालत नाही.